नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा झुंजारची आगेकूच ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग दुसरा. नाटकाला गेलेली मंडळी त्या रात्री 1 वाजता बंगल्यात परतली. ती सर्व आनंदात होती. नाटक संपल्यानंतर त्यांनी एका खास हॉटेलात जेवण केले होते आणि किशोरीबाईंच्या मोटारीतून परत येताना नाटकातील गाणी वगैरे म्हणत ती मंडळी परत आली होती. किशोरी अतिशय आनंदात होती. 2 वर्षानंतर ती प्रथमच नाटक पाहण्यासाठी बाहेर पडली होती. 2 वर्षापूर्वी तिचे यजमान रजनीकांत मोटर अपघातात मरण पावले होते. त्यांना अतिशय वेगाने मोटर चालवण्याची हौस होती. त्यावेळी एकदा अपघात होऊन ते जागच्या जागी ठार झाले होते. किशोरीला जरी 5 वर्षाचा मुलगा होता तरी सध्या ती 25 वर्षाचीच होती. ती काळी सावळी सडपातळ पण आकर्षक होती. माणसाला कितीही दुःख झालं तरी काळ त्याला त्याची विस्मृती पाडतोच. आता 2 वर्षानंतर तिला पतीच्या मृत्यूबद्दल वाटणारे दुःख बरेच हलके झाले होते आणि ती आता आपल्या लाडक्या आणि एकुलत्या एका मुलाकडे सारे लक्ष देत होती. आज रात्री तिची खास मैत्रीण सुनेत्रा मुंबईहून आली होती, त्यामुळे ती आनंदली होती. तिच्याबरोबरचा तिसरा माणूस कॅप्टन सुखासने हे किशोरीच्या इस्टेटीची व्यवस्था पाहत असत. ते 45 वर्षाचे होते. त्यांनी पूर्वी सैन्यात काम केले होते. ते हुशार आणि कर्तव्यदक्ष होते. किशोरीच्या पतिराजांच्या मृत्यूनंतर ते इस्टेटीचा कारभार फार चांगल्या प्रकारे सांभाळत होते. कॅप्टन सुखासने हे रजनीकांत पाटलांचे स्नेही होते. किशोरीचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता, पण त्यांच्याबद्दल तिच्या मनात विशेष काही भावना नव्हती. ते आपले इस्टेट मॅनेजर आहेत या दृष्टीने ती त्यांच्याकडे पाहत होती. सुखासनेंना तिच्याबद्दल काय वाटत होते हे त्यांनी फक्त मनात ठेवले होते. किशोरी कोणाही पुरुषाला वेड लावेल अशी आकर्षक होती आणि ते अविवाहित होते. ते बंगल्यापासून काही अंतरावर एका स्वतंत्र घरात राहत होते. ते तिघेही काही पेय घेण्यासाठी दिवाणखान्यात बसले होते. सुनेत्रा, तुझ्यामुळे आज माझा वेळ फार मजेत गेला, किशोरी म्हणाली. आता तू निदान 2 दिवस तरी इथे राहिलं पाहिजेस आणि माझा कामधंदा बंद ठेवला पाहिजे असंच ना, सुनेत्रा हसून म्हणाली. सुखासने सर्वांसाठी सरबत तयार करत होते. कोणालाही त्या बंगल्यात काही विशेष घडलं असेल असं वाटत नव्हतं. सुखासने फक्त सुनेत्राकडे बघत होते आणि त्यामुळे मनातून किशोरीला हसू येत होते. संध्याकाळी त्यांची आणि सुनेत्राची ओळख झाल्यापासून ते अस्वस्थ झाले होते. याबद्दल किशोरी त्यांना दोष देत नव्हती, कारण सुनेत्रा खरोखरच सुंदर होती. सुनेत्रा किशोरीच्याच वयाची होती. ती स्वतंत्र वृत्तीची आणि बुद्धिमान होती. फोर्ट विभागात तिच्या मालकीचं एक महिला वस्त्र भांडार होते आणि तिनं ते चांगले भरभराटीस आणले होते.
जगात ती जवळजवळ एकटीच होती. तिचे वडील हयात नव्हते आणि आई पुनर्विवाह करून आफ्रिकेत निघून गेली होती. मी मागल्या वेळेला आले तेव्हा तुझा प्रशांत 1 वर्षाचा होता. आता तो किती वर्षाचा झाला? सुनेत्रा म्हणाली. 5 वर्ष नुकतीच पूर्ण झाली आहेत, किशोरी म्हणाली. 5? म्हणजे मी 4 वर्षापूर्वी इथे आले होते. वेळ किती भराभर निघून जातो बघा. पण कॅप्टन साहेब, त्यावेळी तुम्ही येथे नव्हतात, मी तुम्हाला बघितलं नव्हतं, सुनेत्रा म्हणाली. तुम्ही इथून निघून गेल्यानंतर रजनीकांतांनी माझी नेमणूक केली, सुखासने म्हणाले. पण किशोरीबाईंच्या तोंडून मी तुमच्याबद्दल खूप ऐकलंय. तुम्ही दोघी एकाच शाळेत शिकत होतात ना? अशा प्रकारे गप्पा गोष्टीत काही वेळ गेल्यानंतर कॅप्टन सुखासने तिथून निघून गेले आणि त्या मैत्रिणी दिवाणखान्यातील दिवे मालून वरच्या मजल्यावर गेल्या. सुनेत्रा, तुला फार जपून राहिलं पाहिजे हा, किशोरी चेष्टेने म्हणाली. माझे इस्टेट मॅनेजर तुझ्यावर मोहित झालेले दिसतायत. ते माझ्याही लक्षात आलंय, सुनेत्रा म्हणाली. पण मी अद्याप तसल्या गोष्टीचा विचार केलेला नाही आणि ते माझ्या वर्गात बसण्यासारखे नाहीत. पण मला त्यांचा स्वभाव मात्र आवडला. सर्वांनाच त्यांचा स्वभाव आवडतो. तिथल्या एका खोलीचं दार उघडत किशोरी म्हणाली, ही तुझी खोली. सुनेत्रा, सुखासनेंची मला फार मोठी मदत झाली. इस्टेटीच्या बाबतीत मिस्टरांनी फार गोंधळ केला होता, कारण त्यांचं त्याकडे कधी लक्ष नव्हतं. पण सुखासनेंनी अगदी ती चोख व्यवस्था केली आहे. प्रशांत खेरीज सर्वांनाच त्यांचा दरारा वाटतो. प्रशांत बरोबर मात्र ते एखाद्या लहान मुलाप्रमाणे खेळत असतात. तुझा मुलगा आता बराच मोठा झालाय. हो, झोपण्यापूर्वी तुला मी तो दाखवतो, किशोरी आईच्या अभिमानाने म्हणाली. आपण त्याच्या खोलीत जाऊया. पण राधाबाईंना यावेळी उठवणं योग्य होणार नाही. आपण पावलं न वाजवता त्यांच्याजवळ जाऊ. तो झोपेत खूप सुंदर दिसतो. चल तर, तू असं काही सुचवशील अशी मला आशा वाटत होतीच. तुझ्या मुलाला बघायची मला उत्सुकता आहे. किशोरीनं आपल्या मैत्रिणीला त्या विस्तीर्ण बंगल्याच्या पलीकडच्या भागात नेलं आणि तिथलं एक दार उघडून हळूच आत डोकावलं. त्या खोलीत एका टेबलावर एक दिवा जळत होता आणि त्यावर आच्छादन चढवलेले होते. तिथे पूर्ण शांतता होती. मुलाची दाई राधा खाटेवर स्वस्थ झोपली होती. सर्व काही नेहमीप्रमाणे होते. नाकावर बोट ठेवून किशोरी छोट्या पलंगाकडे गेली. तिच्या मागून सुनेत्रा उत्कंठेने चालत होती. दोघंही पावलांचा आवाज होऊ देत नव्हत्या. एकाएकी किशोरी दचकली आणि तिची अवस्था पाहून सुनेत्रा पुढे धावली. प्रशांत येथे नाही, किशोरी घाबरून म्हणाली. त्याचा पलंग तर रिकामा आहे. अगं किशोरी, असं काय करतेस? 5 वर्षाच्या मुलाला बऱ्याच गोष्टी समजतात. तो बहुतेक बाथरूमकडे गेला असेल, सुनेत्रा म्हणाली. अरे हो, माझ्या लक्षातच आलं नाही, किशोरी म्हणाली, पण तिला खात्री वाटत नव्हती. तो असा कधीच रात्रीचा उठून बाथरूमला जात नाही, पण बघूया.
किशोरी, ही बाई अशीच नेहमी झोपते काय? सुनेत्रानं राधाबाईकडे बोट दाखवून विचारलं. आपलं बोलणं ऐकून ती जागी व्हायला पाहिजे होती. सुनेत्रानं रागाने म्हाताऱ्या राधाबाईंना जोरात हलवले, पण ती जागी झाली नाही. त्याचवेळी सुनेत्राला कसला तरी चमत्कारिक वास आला. किशोरी, काहीतरी घोटाळा आहे. ही बाई आजारी असली पाहिजे किंवा काहीतरी गुंगीत असली पाहिजे. अरे देवा, पण हे कसं शक्य आहे? किशोरीचं आपल्या बोलण्याकडे लक्ष नाही आणि ती कागदाचं एक चिटोरे हातात घेऊन आपल्या मुलाच्या पलंगाजवळ निर्जीव पुतळ्याप्रमाणे उभी आहे हे पाहून सुनेत्रानं आपलं बोलणं अर्धवट सोडलं आणि ती तिच्याकडे धावली. आता किशोरी थरथर कापत होती. तिच्या हातातील तो कागद खाली पडला. तो सुनेत्राने पटकन उचलला. तो साधा कागद होता आणि त्यावर मजकूर टाईप केलेला होता. तो वाचता सुनेत्राही घाबरली. तुमचा मुलगा सुरक्षित आहे. उद्या सकाळी तुम्हाला सूचना मिळतील. पोलिसांना कळवू नका. जर तसं केलं तर तुमचा मुलगा पुन्हा तुमच्या दृष्टीस पडणार नाही. किशोरीनं मोठ्याने किंचाळण्यास सुरुवात केली. ती मोठ्याने म्हणू लागली, प्रशांत, प्रशांत, माझा प्रशांत, कोणीतरी त्याला पळवलं. राधाबाई उठा. सुनेत्रानं तिला घट्ट पकडलं आणि ती म्हणाली, या बाईला हाका मारण्यात काय अर्थ नाही. ती बेशुद्ध आहे. ज्या सैतानांनी तुझ्या मुलाला इथून नेलं त्यांनीच तिला बेशुद्ध केलंय. पण किशोरी त्या खाटेजवळ जाऊन राधाला जोरजोराने हलवत होती आणि किंचाळत होती. सुनेत्राला काय करावं ते कळेना. तेवढ्यात तिला जिन्यावर जोराची पावलं वाजत आहेत असं आवाजावरून ऐकू आलं. ती दाराकडे धावली. तोच ते दार उघडून कॅप्टन सुखासने आत आले. काय झालं? त्यांनी धापा टाकीत विचारलं. मी गॅरेजमध्ये मोटर ठेवत होतो, तोच किंचाळे ऐकला. काय झालं काय? पण किशोरी सुखासनेंना पाहता पुढे धावली आणि त्यांच्या अंगावर कोसळून बेशुद्ध झाली. असं घडलंय तरी काय? सुखासनेंनी किशोरीला दोन्ही हाताने सावरत सुनेत्राला विचारलं, हे असं काय झालं यांची अवस्था? त्यांच्या प्रशांतला पळवण्यात आलंय, सुनेत्रा म्हणाली. हा, प्रशांतला पळवण्यात आलंय? कोणी? सुखासनेने अविश्वासाने विचारलं. तो झोपेत कुठेतरी गेला असेल चालत. 1-2 महिन्यांपूर्वी तो असंच भटकत होता. नाही नाही, तसं काही घडलेलं नाही. त्यांनी हे पत्र मागे ठेवलंय, सुनेत्रा हातातील कागद पुढे करत म्हणाली. मुलाच्या या दाईला त्यांनी बेशुद्ध केलंय. बिचारी किशोरी. आता काय करायचं आपण? प्रथम त्यांना त्यांच्या पलंगावर नेऊन झोपवायचे, सुखासने गंभीर स्वरात म्हणाले. त्या किंचाळ्या यात नवल नाही. त्यांना भयंकर धक्का बसला असणार. सुनेत्राबाई, तुम्ही जरा माझ्याबरोबर चला. त्यांनी बेशुद्ध किशोरीला उचलून बाहेर नेले. तोच प्रशांतची हिरू नावाची आया आणि मुरली नावाचा मुख्य नोकर आणि इतर मोलकरणी धावत आल्या. त्या सर्वांनी आपल्या मालकिणीच्या किंकाळ्या ऐकल्या होत्या. नंतर मोठा गोंधळ उडाला. सुखासनेंनी किशोरीला तिच्या खोलीत नेऊन पलंगावर झोपवले आणि सुनेत्राला तिथे बसवून ते प्रशांतच्या खोलीकडे परतले. वाटेत त्यांना नोकरांनी अडवले आणि प्रश्न विचारू लागले.
सध्या तरी आपण काही करू शकत नाही, ते गंभीर स्वरात म्हणाले. छोट्या प्रशांतला पळवण्यात आलं आहे, पण त्या पलीकडे आपल्याला काही माहिती नाही. बाईसाहेबांना धक्का बसलाय. तुम्ही सर्व आपल्या खोलीकडे जा. छोट्या मालकांना पळवण्यात आले? मुरलीने विचारलं. तो वयस्कर पण प्रेमळ चर्येचा माणूस होता. पण आपल्या भागात असले प्रकार घडलेले नाहीत कधी. ते खरं आहे मुरली, पण हे आता घडलेलं आहे. छोटे मालक एकदम नाहीसे झालेत आणि आपण इतक्यातच काही करू शकत नाहीये, सुखासने म्हणाले. का आपल्याला पोलिसांना फोन करता येईल की? नाही, इतक्यात नाही. बाईसाहेब शुद्धीवर आल्यानंतर आपण त्यांच्या विचाराने करूया. मुरली घाबरला होता आणि विचारात पडला होता. पण तो काही विचारण्यापूर्वी सुखासने प्रशांतच्या खोलीत शिरले. त्यांनी बेशुद्ध राधाबाईंकडे पाहिले. नंतर त्यांची नजर तिथल्या उघड्या खिडकीकडे गेली. मुरली त्यांच्या मागून तेथे आला होता. ते या खिडकीतून आले असणार, त्यासाठी त्यांनी छोट्या शिडीचा उपयोग केला असेल. आम्ही बाहेर जाणार आहोत आणि ती राधा झोपली असणार हे त्यांना बरोबर माहीत होते. कुठे गेले असतील ते ते ईश्वरालाच माहीत आता. त्यांनी छोट्या मालकांना कधी नेले असावे असं तुम्हाला वाटते? मुरलीने विचारले. आई, सांगता येत नाही. आता 1:30 वाजलाय. राधाबाई नेहमीप्रमाणे 10 वाजता झोपली असणार आणि तेव्हापासून ही बाजू शांत असणार. मुरली, कदाचित प्रशांतला पळून 2-3 तास झाले असू शकतात, पण साहेब, पोलीस त्यांचा शोध लावू शकतील. मुरली, त्या सैतानांनी आपल्याला पेचात पकडलंय. आपच्या गैरहजेरीचा फायदा घेऊन. सुखासनेंचं बोलणं पूर्ण होण्यापूर्वी सुनेत्रा तिथे धावत आली. किशोरी आता शुद्धीवर आली आहे. सुखासने, मला वाटतं आता तुम्ही तिच्याबरोबर बोललं पाहिजे. तिच्या त्या खोलीत फोन आहे. आपण पोलिसांना फोन करणार असं ती म्हणते. तसं तिने करता कामा नये, सुखासने म्हणाले आणि तिथून धावत सुटले. ते किशोरीच्या झोपण्याच्या खोलीत गेले. त्यांच्या मागून सुनेत्राही तिथे गेली. तेव्हा किशोरी चवताळलेल्या वाघिणीप्रमाणे हिरू बरोबर झगडत होती, कारण हिरू तिला फोन करू देत नव्हती. हिरू, तू माझ्या घरातून चालते हो. तुला मी नोकरीवरून काढून टाकते. मला अडवण्याची तुझी हिंमत कशी झाली? किशोरी म्हणाली. किशोरीबाई, शांत राहा, तिच्या हातातून फोन बाजूला करत सुखासने म्हणाले. तुम्हाला काय वाटत असेल याची मी कल्पना करू शकतो, पण आपण काय करतो याचा तुम्ही विचार करा. माझ्या मुलाला पळवण्यात आले आणि मी फोन करून पोलिसांना शोध करायला सांगणार. तुम्ही मला अडवू शकत नाहीत. किशोरीबाई, तुम्ही त्या बदमाशांचं पत्र व्यवस्थित वाचलेलं नाही, सुखासने तिचा हात धरून तिला तिच्या पलंगावर बसवत म्हणाले. जर आपण पोलिसांना कळवलं तर प्रशांत आपल्याला पुन्हा दिसणार नाही, अशी पळवणाऱ्यांनी स्पष्ट धमकी दिली आहे. त्या धमकीचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेलच. हो, पण असं बोलू नका, सुनेत्राने विनवणी केली. मला स्पष्ट बोललंच पाहिजे. प्रसंगी माणूस घाबरला की त्याच्या हातून भलत्या चुका घडतात. सकाळी आपल्याकडे सूचना पाठवण्यात येतील असं त्यांनी कळवलं आहे. तोपर्यंत आपण थांबलं पाहिजे. आपण काही केलं तर त्यामुळे प्रशांतला धोका पोचेल.
सुखासनेंच्या स्पष्ट बोलण्याचा योग्य तो परिणाम होऊन किशोरीनं आपली धडपड थांबवली आणि ती रडू लागली. नंतर सुखासने बाहेर पडले आणि त्यांनी टॉर्चच्या साहाय्यानं तपास केला. त्यांना खिडकीखाली शिडीच्या खुणा दिसल्या. तेथल्या जमिनीवर काही पावलं उमटली नव्हती आणि त्यामुळे प्रशांतला पळवणारे बदमाश कोणत्या दिशेने गेले असावेत हे समजायला मार्ग नव्हता. ते पुन्हा घरात आले आणि त्यांनी मुरलीच्या मदतीने सर्व नोकरांना दिवाणखान्यात एकत्र जमवले. मी काय सांगतो ते ऐका, ते म्हणाले. आपल्या छोट्या मालकांना कोणीतरी पळवलं आहे हे तुम्हाला सगळ्यांना समजलं असेलच. अशा वेळी पोलिसांना बोलवलं पाहिजे असं तुम्हाला वाटत असणार, पण तसं केल्यास आपल्या छोट्या मालकांच्या प्राणास धोका आहे अशी आपल्याला धमकी दिली आहे आणि सकाळी त्या बदमाशांकडून आपल्याला काही सूचना मिळणार आहेत तोपर्यंत आपण थांबलं पाहिजे. दिवाणखान्यात एकदम शांतता पसरली. काही क्षण थांबून सुखासने बोलू लागले. जोपर्यंत आपल्याकडून पैसे मिळण्याचा संभव आहे तोपर्यंत छोट्या मालकांच्या प्राणाला धोका नाही असं समजायला हरकत नाही. म्हणून निदान अद्याप तरी ते सुरक्षित आहेत. पुन्हा शांतता पसरली. पण या खेपेला तिथे आलेली किशोरी म्हणाली, पण आपल्याला नुसतं स्वस्थ बसता येणार नाही. आपण काहीतरी केलं पाहिजे. मी यांच्याशी सहमत आहे, सुनेत्रा म्हणाली. आपण एखादा हुशार खाजगी डिटेक्टिव्ह गाठला तर? कारण त्यांनी पोलिसांना कळू नये अशी अट घातली आहे. नाही, सुखासने जोरात म्हणाले. आपण यत्किंचितही धोका पत्करता कामा नये. खाजगी डिटेक्टिव्ह? प्रशांतला पळवणारे बदमाश त्याला पोलिसांहून वेगळा समजतील की काय? प्रशांतचे प्राण धोक्यात येत आहेत हे तुमच्या लक्षात येत नाही का? कोणत्याही परिस्थितीत आपण शत्रूला डिवचता कामा नये. पण या बाबतीत सर्वांचे एकमत झाले नाही. वृद्ध मुरली आणि प्रशांतचा दुसरा नोकर सुभान्या हे ताबडतोब पोलिसांना फोन करावा या मताचे होते. हिरोनेही त्यांना साथ दिली. सुखासने, तुमचे म्हणणे माझ्या लक्षात आले आहे. तुम्ही चांगल्या हेतूने सांगत आहात, पण तुमची चूक होत आहे, किशोरी म्हणाली. आपण महत्वाचा वेळ फुकट घालवलाय. मी आता फोन करणार. तर करा मग. प्रशांतचं काही बरं वाईट झालं तर मला दोष देऊ नका मग, सुखासने रागाने म्हणाले. तुम्ही माझा असा छळ का करताय? किशोरीने थांबवून विचारले. कारण तुम्हाला शहाणपणा शिकवण्याचा तो एकच मार्ग आहे. मला जास्त अनुभव असल्यामुळे मला बदमाशांच्या निर्दयतेची कल्पना करता येते. त्यांनी प्रशांतला पळवले आहे आणि तो आपल्याजवळ सापडला तर आपल्याला मोठी शिक्षा होईल हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे तसा प्रसंग आल्यास ते त्याला ठार करायला कचरणार नाहीत. त्यांच्या या बोलण्याचा सर्वांवर परिणाम झाला. किशोरी तर भीतीने थरथर कापत तिथल्या एका खुर्चीवर बसली आणि तिनं दोन्ही हातांनी आपले तोंड झाकून घेतले. मला निर्दय बनून स्पष्ट बोलावे लागले. मी म्हणतो तसले प्रकार घडलेले आहेत. ते पुढे म्हणाले, किशोरीबाई, तुम्ही माझा सल्ला ऐका. तुमच्या मुलाला अधिक संकटात लोटू नका. निदान उद्या सकाळपर्यंत तरी थांबा. सुखासने, तुमचे म्हणणे मला पटले, किशोरी खिन्न स्वरात म्हणाली.
तुम्ही मला एक वचन दिलं पाहिजे, सुखासने म्हणाले आणि त्यांनी इतरांकडे पाहिले. हे मी सर्वांना उद्देशून बोलत आहे. तुमच्यापैकी कोणीही आज रात्री जे काही घडले त्याबद्दल बाहेर वाच्यता करता कामा नये. जर कोणी वचनभंग केला तर ते लागलीच उघडकीस येईलच. सर्वांनी सुखासनेंचे म्हणणे मान्य केले. नंतर किशोरीला हातानं धरून तिच्या खोलीत पोहोचवण्यात आले. तिचे पायच गळून पडले होते. सुखासने व सुनेत्रा तिला तिच्या खोलीकडे नेत असताना प्रशांतच्या झोपण्याच्या खोलीतून ओकाऱ्यांचे आवाज होत होते. राधा शुद्धीवर आली होती. किशोरीला पलंगावर झोपल्यानंतर सुखासने धावत राधाकडे गेले आणि त्यांनी तिला पाणी पाजले. मला असं काय झालं? ती भांबावलेल्या नजरेने सुखासनेकडे पाहत म्हणाली. छोटे मालक कुठे आहेत? कुठे गेलेत ते? पलंग रिकामा पाहताच मी घाबरले. राधा, आम्ही सर्वजण घाबरलो आहोत आता, सुखासने म्हणाले. तुला स्पष्ट सांगतो, छोट्या मालकांना पळवण्यात आले आहे. तुला कोणी दोष देत नाहीये, पण परिस्थिती गंभीर आहे. तुला काही आठवतंय का? हां, छोट्या मालकांना पळवले, माझाच दोष आहे तो. तुम्ही सर्व मुंबईला गेला होता ते मला माहीत होतं. तुम्ही परत येईपर्यंत मी झोपायला नको होते. माझाच अपराध आहे हा. राधा, पुन्हा पुन्हा तेच बोलू नको. आम्ही तुला दोष देत नाही. तुला काय आठवत आहे ते सांग. आम्ही दोघं खेळत बसलो होतो, राधा म्हणाली. तुम्ही 7:30 वाजता इथून गेलात. नंतर नेहमीच्या वेळी 8 वाजता मी छोट्या मालकांना झोपवलं. ते बोलत होते, बोलता बोलता त्यांना झोप लागली. नंतर मी 1 तास वाचत होते. नंतर मला झोप लागली. मला वाटतं 9:30 वाजल्यापूर्वीच मी झोपली असणार. तेव्हापासून थोड्या वेळापूर्वी जागे होईपर्यंत काय घडलं ते मला आठवत नाही. मला आता अगदी आजारी झाल्यासारखं वाटतंय. तुला त्यांनी गुंगीचं औषध उंगवलं होतं म्हणून तसं वाटतंय, पण तुला काही आठवत नाहीये? मला एक स्वप्न पडलं, आठवण करत राधा म्हणाली. स्वप्नात मी खूप धडपडले, मला गुदमरल्यासारखं वाटलं. नंतर काय झालं ते आठवत नाही. राधा, ते स्वप्न नव्हतं. तुझ्या नाकातोंडावर त्यांनी क्लोरोफॉर्मचा बोळा दाबला, त्यामुळे ते तसं झालं असतं. पण आणखीन काही? सुखासनेंनी विचारलं. राधा अधिक काही सांगू शकली नाही. सुखासनेंना झोप येणं शक्य नव्हतं. सकाळपर्यंत वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. त्यांनी सुभान्याच्या मदतीने बंगल्याभोवतालच्या आवाराची तपासणी केली, पण त्यातून काही निष्पन्न झालं नाही. त्या अवधीत किशोरीच्या खोलीत तिची आणि सुनेत्राची चर्चा चालली होती. अचानक सुनेत्राला काहीतरी सुचलं. किशोरी, मगासपासून मी सारखा विचार करत होते, ती म्हणाली. तुला मदत होऊ शकेल असं मला काय आठवलंय. तू ते ऐकलंस का? तुला मदत करू शकेल असं कोणीतरी आहे. कोणीतरी म्हणजे पोलिसांपैकीच ना? पण सुखासने म्हणतात की तसं करणं म्हणजे. नाही नाही, पोलिसांपैकी नाही, सुनेत्रा उत्साहाने म्हणाली. मी म्हणते तो माणूस गुप्त पोलीसही नाही. मी जेव्हा तुला त्याचं नाव सांगेन तेव्हा कदाचित तुझ्या लक्षात येईल. मी आता सरळ मुंबईला जाऊन त्या माणसाची भेट घेण्याचं ठरवलंय. त्याचं नाव सर्वांच्या परिचयाचं आहे. त्याचं नाव आहे झुंजार.